नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
चहासोबत तोंडी लावण्यासाठी एक छान अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी जिरा पापडी दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर ही जिरा पापडी तयार करून महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर करू शकतात. त्यातल्या त्यात मुले खारी किंवा टोस असं विसरून जाणार जर ही पापडी तुम्ही मुलांना चहासोबत दिली तर. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अशा पद्धतीने मित्रांनो, महिनाभरासाठी आपण ही जिरा पापडी स्टोअर करून ठेवणार आहोत आणि खारीसारख्या चवीची अतिशय उत्कृष्ट होणार, मुलेसुद्धा आवडीने खातील आणि जिऱ्याची आणि ओव्याची एक वेगळीच याच्यामध्ये टेस्ट असणार आहे. त्यामुळे मुले ना खारी नक्कीच विसरणार आणि अशाच पद्धतीने पापडी तुम्हाला नेहमी करावं याचा हट्ट धरणार. चला तर आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जिरा पापडीसाठी मी येथे एक वाटीच्या आकाराचा एक चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याने मी 1.5 चमचा सुरुवातीला मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1.5 चमचा येथे गव्हाचं पीठ वापरणार आहे. मित्रांनो, पोर्शन अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी येथे बेसन पीठ वापरलेलं आहे. या तिन्ही गोष्टी मी गाळून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरोटी रवा ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने आपण चारही गोष्टी मेजरमेंटनुसार घेतलेल्या आहे. 1.5 वाटी मैदा, 1.5 वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी यामध्ये मी रवा घेतलेला आहे बारीक. त्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून जिरं घ्यायचं आहे आणि 1 चमचा मी येथे ओवा घेतलेला आहे. ओवा जिरं हातावर क्रश करून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण मसाले मी व्यवस्थित पद्धतीने पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता मी यामध्ये 3 पळी तेल वापरलेले आहे. तुम्ही येथे 3 चमचे तेल वापरू शकता. आता यामध्ये मोहन आपण घेताना थंड घेतलेलं आहे, तेल कुठेही गरम केलेलं नाही आहे. आता हे मोहन व्यवस्थित पद्धतीने पिठाला लावून घ्यायचं आहे आणि याची मूठ वाळेल इतपत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये व्यवस्थित पद्धतीने मोहन ॲड केलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. पाणीसुद्धा तुम्हाला बेताने वापरायचं आहे. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आणि येथे टाईट असा डो मळून घ्यायचा आहे. आता आपला डो व्यवस्थित पद्धतीने मळल्या गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला डो जास्त कडकही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा डो ठेवायचा आहे, जेणेकरून पुऱ्यांना ना एक क्रिस्पीनेसपणा येतो. त्यासाठी आपल्याला येथे मध्यम स्वरूपामध्ये कणिक मळून घ्यायची आहे. मध्यम अशी घट्टसर कणिक मळायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्यानुसार बघा, अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची आहे.
येथे लिंबूच्या आकारा इतका आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, छान असा गोल करून घ्यायचा आहे, हाताने मळून घ्यायचा आहे आणि आता याला पीठ लावून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने पारी लाटून घ्यायची आहे. पारीसुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाची लाटायची आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ, एकदम मध्यम स्वरूपाची आपल्याला इथे पारी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पारी लाटून घेतलेली आहे. मी अगदी जवळून तुम्हाला दाखवते बघा, इतकी जाड आपल्याला ठेवायची आहे, खूप जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही, मध्यम स्वरूपाची लाटायची आहे. आता ही पुरी फुलू नये त्यासाठी सुरीच्या साहाय्याने यावर डॉट डॉट करून घ्यायची आहे, जेणेकरून ही पुरी तेलात टाकल्यानंतर फुलणार नाही. तर बघा मित्रांनो, आपली एक पुरी तयार झालेली आहे. आता दुसरी पण याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. तर मित्रांनो, एक दुसरी पद्धत पण मी तुम्हाला दाखवून देते. येथे मी छोटे छोटे दोन गोळे करून घेतलेले आहे आणि याच्या मी पाऱ्या लाटून घेणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जर तुम्हाला जर मोठ्या पुऱ्या नको असेल आणि डब्यामध्ये ठेवताना प्रॉब्लेम येणार असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छोट्या छोट्या अशा पुऱ्या करू शकता. एक तर पातळ करा किंवा थोड्याशा मध्यम साईडच्या तुम्ही पुऱ्या लाटून घ्या, किंवा मग तुम्ही चाट पापडीसाठी सुद्धा या व्यवस्थित पद्धतीने लाटून ठेवू शकतात आणि मुलांना चाट पापडी किंवा चहासोबत अशा तुम्ही या देऊ शकतात. आता यावर मी डॉट डॉट करून घेणार आहे. या पुऱ्यासुद्धा तेलामध्ये फुलू नये म्हणून आपण सुरीच्या साहाय्याने डॉट पाडून घेणार आहे. तर मी येथे ना दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवून दिलेल्या आहे. जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही येथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल इथं हलकं गरम आहे. आता सुरुवातीला मी येथे दोन पुरी ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, हलक्या गरम तेलामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामुळे काय होतं, ह्या पुऱ्या ना क्रिस्पी होतात हलक्या गरम तेलामुळे. त्याच्यामुळे सुरुवातीला तेल हलकं गरम असावं आणि अर्धवट नॉर्मल अशी कच्ची ठेवायची आणि पुन्हा तिला पलटी करायची आणि किनार किनार दाबून घ्यायची, मध्यभागी दाबायचं आणि दोन्ही साईडनी छान असं अलटीपलटी करायचं. आता दोन्ही साईडनी छान अशा आहे ना या क्रिस्पी झालेल्या आहे. फार फार तर 5 मिनटं लागलेले आहे, खूप जास्त वेळही लागलेला नाही आहे. फक्त काही घ्यावयाची काळजी म्हणजे की आपल्याला सुरुवातीला तेल थोडंसं नॉर्मल थंड ठेवायचं आहे, खूप जास्त कडक ठेवायचं नाही, जेणेकरून या करपणार नाही आणि चवीलासुद्धा छान लागेल. आता मी याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा टाकून घेणार आहे. येथे मी आता मोठी पुरी ॲड केलेली आहे, ही सुद्धा मी हलक्या गरम तेलामध्येच ॲड केलेली आहे. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. आता एक साईडनी छान असं अर्धवट ही झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी हिला पलटी करून घ्यायची आहे. तर काही महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, पुरी तेलामध्ये ॲड केल्यानंतर किनार किनार दाबून घ्यायची आणि मध्यभागी झाऱ्याने तिला दाबत जायचं आहे, जेणेकरून ही पुरी तेलामध्ये फुलणार नाही आणि व्यवस्थित पद्धतीने ही कडक. त्यानंतर तेलाचं टेम्परेचर आपल्याला हलकं गरम ठेवायचं आहे, जेणेकरून ही पुरी एकदम स्लो प्रोसेसमध्ये तळल्या जाते आणि त्यातल्या त्यात ती क्रिस्पी होते. तिसरी टीप अशी की यामध्ये आपल्याला पीठ हे नेहमी कडकच ठेवायचं आहे, खूप जास्त कडकही नाही आणि खूप जास्त नरमही नाही, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर मित्रांनो, अतिशय बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुमची जी पुरी ना ती क्रिस्पी होते. आता दोन्ही साईडनी ही पुरी छान अशी मी अलटीपलटी करून घेणार आहे आणि हिला आता तेलातून काढून घेणार आहे. तर मित्रांनो, कुठेही ही पुरी तेल पित नाही आणि अतिशय मस्त होते आणि हिचा जो क्रिस्पीनेसपणा आहे ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढी कुरकुरीत होते की तुम्ही येथे खारीसुद्धा विसरणार. आणि हिचा जो जिरा आहे ती एक खारीची फ्लेवर देते. बघा किती छान पद्धतीने ही पुरी झालेली आहे, अतिशय मस्त ही पुरी झालेली आहे आणि चहासोबत ते एकदम अप्रतिम लागते. त्यामुळे याच पद्धतीने तुम्हाला या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. आता मी सेकंड बॅच पण याच पद्धतीने तळून घेणार आहे. येथे आपण आता दुसरी बॅच छोट्या पुऱ्यांची सुद्धा तळून घेणार आहे. येथे पण तेल आपण हलकं गरम ठेवायचं आहे आणि पुऱ्या व्यवस्थित पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छोट्या पुऱ्यासुद्धा येथे तळल्या गेलेल्या आहे आणि अतिशय क्रिस्पी झालेल्या आहे. तर तयार आहे मित्रांनो आपले चहासोबत जिरा पापडी. मित्रांनो, ही जिरा पापडी तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता आणि तुम्हाला वाटलं ना जर थोडंसं तिखटपणा हवा असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट ॲड करूनसुद्धा महिनाभरासाठी चाट पापडी म्हणूनसुद्धा खाऊ शकता. तर याचे ना 2 in 1 तुम्हाला उपयोगात येणार आहे, एक चहासोबत किंवा मग चाट पापडीसोबत, जे तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मुले येथे बिस्किटसुद्धा विसरणार आणि खारीकसुद्धा विसरणार. अशा पद्धतीने तुम्ही जर मुलांना पापडी करून दिली तर तुमचं काम सोपं होणार आहे आणि महिनाभरासाठी ही स्टोअरसुद्धा होणार आहे, अजिबात खराब होणार नाही. तर अतिशय कुरकुरीत ही पापडी होणार आहे. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते, बघा किती क्रिस्पी ही पापडी झालेली आहे आणि छान अशी तुटल्याही जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.